पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सुरू असलेल्या जलजीवन योजनेच्या कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याची कबुली खुद्द राज्याचे वनमंत्री तथा पालघरच्या पालकमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात जलजीवन मिशन आणि मान्सून पूर्व आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या आढावा बैठकीत पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सुरू असलेल्या जलजीवन मिशन योजनांची कामं निकृष्ट दर्जाची झाली असून यात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचं गणेश नाईक यांनी यावेळी सांगितलं. तर निकृष्ट कामं करणाऱ्या ठेकेदारांना काम सुस्थितीत करण्याची मी एक संधी देत असून ही दुरुस्ती त्यांनी सुधारावी, अन्यथा कायद्याचे कठोरात कठोर कारवाई त्यांच्यावर केली जाईल, असे निर्देश देखील गणेश नाईक यांनी यावेळी दिले.
पालघर जिल्ह्यातील मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेण्यासाठी आलो होतो. सगळ्या यंत्रणा सतर्क आहेत. त्याचबरोबर पाणी पुरवठा आणि जलजीवन मिशन आणि त्याचबरोबर दोन झालेल्या जनता दरबाराचा एकूण आढावा या सगळ्या विषयाकरता बैठक झाली. माननीय खासदार सावरा, माननीय आमदार भोये, माननीय आमदार राजन नाईक, माननीय आमदार स्नेहा दुबे, माननीय जिल्हाधिकारी आपल्या जाकर मॅडम, पवार साहेब, आयुक्त वसई विरार, रानडे साहेब जिल्हा परिषद CEO आणि सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये चर्चा घडली, माहिती घेतली गेली आणि सगळेजण सतर्क झालेले आहेत. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी टँकर कमी आहेत. <clears throat> मी त्यांना आवाहन केलेले का पुढच्या वर्षी 0 टँकर लागले पाहिजे. मी माझ्या वक्तव्यात नमूद केले की जलजीवन मिशनच्या अनुषंगानं काही प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, कामाचा दर्जा निकृष्ट झालेला आहे. मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी रानडे साहेबांना सांगितले की त्या घटकांना बोलवा, त्यांना सांगा गेलेल्या चुकीच्या गोष्टी दुरुस्त करा. जर तुम्ही स्टँडर्ड क्वालिटीचं काम त्या ठिकाणी पुन्हा मेंटेन केलं तर तुमच्या विरुद्ध आलेल्या तक्रारी सुद्धा आम्ही बाजूला सारू, म्हणजे मी पालकमंत्री म्हणून ती जबाबदारी घेईन. परंतु जर का त्या ठिकाणी त्या लोकांनी दुरुस्ती नाही केल्या आणि जर अशाच प्रकारच्या जनतेच्या पैशाबरोबर आणि जनतेच्या भावनावर खिलवाड करत राहिले तर त्या घटकांना निश्चितपणे जी कायद्याची मॅक्झिमम सजा आहे ती मिळण्याचा प्रयत्न निश्चितपणे आम्ही करणार.